अश्विन आणि प्रियाचं फायनली झालं लग्न. प्रियाने सुभेदारांच्या घरात पाय ठेवण्याच्या अगोदरच सायलीला गृहप्रवेश करायला सांगून आपले रंग दाखवायला केली सुरुवात. तर प्रेक्षकांना ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, कोर्टामध्ये अश्विन आणि प्रियाचं लग्न झालेलं आहे आणि जेव्हा अर्जुन आणि सायलीला हे सगळं समजतं तेव्हा त्या दोघांनाही खूपच मोठा धक्का बसतो. आता फायनली प्रियाचे पाय सुभेदारांच्या घरामध्ये पडलेले आहेत. सुभेदारांच्या घरातले सगळे तर खूपच खुश आहेत अश्विन आणि प्रियाचं लग्न झाल्यामुळे, पण त्यांना नाही माहिती की प्रिया कशी आहे आणि आता ती काय काय ड्रामा करेल ते आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये पाहायला मिळेल. सायलीला जेव्हा समजतं की अश्विन आणि प्रियाचं लग्न होणार आहे तर ती हे लग्न थांबवण्याचा खूप प्रयत्न करते, पण ती हे लग्न थांबवू शकली नाही. आता या दोघांचं लग्न झाल्याच्या नंतर हे सगळेजणच कोर्टामधून घरी परत येतात. मग घरी आल्याच्या नंतर कल्पनाताई त्यांचा गृहप्रवेश करण्याची तयारी करतात. सायली आणि अर्जुन हे सगळं बघत तिथेच उभे असतात. तर पूर्णाजी कल्पनाताई यांना म्हणते की आपल्या नवीन सुनेचा आपल्या घरात स्वागत कर. पण प्रियाचं आता घरात पाऊल ठेवण्याच्या अगोदरपासूनच सायलीला त्रास देण्याचं चालू होतं. ती पूर्णाजींना म्हणते की पूर्णाजी, माझी एक इच्छा आहे, माझी मनापासून इच्छा आहे की माझा गृहप्रवेश सायलीने करावा. हे ऐकल्यावरती पूर्णाजी आणि कल्पनाताई या थोड्याशा चिडतात. त्या प्रियाला म्हणतात, त्या मुलीचा आपल्याशी काहीच संबंध नाहीये, नाही या घराशी संबंध आहे आणि तुला तिच्याकडून गृहप्रवेश करून घ्यायचा आहे. तेव्हा आता प्रिया उगाचच स्वतःला चांगली दाखवण्याचा प्रयत्न करत म्हणते, मला ना मागचं सगळं विसरून नव्याने नातं जोडायचं आहे आणि हा गृहप्रवेश जर तिने केला तर आमच्या नात्याची नवीन सुरुवात होईल. आता सायली आणि अर्जुन या दोघांनाही माहिती असतं ही सगळी प्रियाची नाटकं आहेत. तर प्रेक्षकांनो, आता आपल्याला सुभेदारांच्या घरी रोज एक प्रियाचा नवीन ड्रामा बघायला मिळेल. तर प्रेक्षकांना या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.